नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टीक्षेप या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, भारतीय न्याय संहिता लागू झाल्यामुळे 1 जुलै 2024 हा दिवस ऐतिहासिक ठरलाय. म्हणजे नेमकं काय झालंय, काय बदल होणार आहेत हे समजून घेणं प्रत्येक जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे. या नव्या व्यवस्थेविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल सर. सर, आपलं आकाशवाणी नागपूरच्या स्टुडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम असे हे तीन नवीन कायदे 1 जुलैपासून लागू झालेले आहेत. सामान्य नागरिकांच्या मनात खूप उत्सुकता आहे सर, की हे एक्झॅक्टली काय आहे आणि याच्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात खरंच काही फरक पडणार आहे का? हे कायदे म्हणजे नेमकं काय आहे, या संहिता काय आहेत?
आजची परिस्थितीमध्ये आणि हिस्टॉरिकली जर आपण बघितलं, ते आपले जे कायदे होते, भारतीय न्याय संहिता असो किंवा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असो, तसेच भारतीय साक्ष्य अधिनियम असो, तर हे याच्यात एक तो बदल होणे गरजेचे होते, कारण फार जुने हे कायदे होते आणि over a period of time जे आहे भरपूर बदलाव आलेले आणि त्याच्यात अमेंडमेंट्स पण होत गेले. आता हे अमेंडमेंट्स केव्हापर्यंत हे चालू ठेवायचे, त्याचे एक कंपायलेशन होणे गरजेचे होतं आणि हा एक इव्होल्युशन आहे. आज जे कायदे आपण बनवतोय बहुतेक हे पण चेंज होतील भविष्यात, 100 वर्ष किंवा 50 वर्षानंतर. तर हे ऑनगोईंग प्रोसेस आहे. मग ह्याच्यात जे आहे काय नवीन आलेलं आहे आणि आत्ता हे जे कायदे आहे आपले, हे जेंडर न्यूट्रल आहे, म्हणजे पुरुषांचे पण अधिकार, हक्क आणि महिलांचे पण, हे क्लॅरिटी त्याच्यात आलेली आहे. तसंच जे पेनल्टीज होती अगोदर, शिक्षा, ते आता वाढवण्यात आलेली आहे. हे मी तुम्हाला म्हणजे ठळक हे सांगतो आहे. तसेच इन्व्हेस्टिगेशनची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे की ह्या वेळेत तुम्हाला ते इन्व्हेस्टिगेशन पूर्ण केली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक्ड इन्व्हेस्टिगेशन असं ते म्हणण्यात आलेलं आहे. ॲक्च्युली हे जे आहे विक्टिम ओरिएंटेड कायदे आपण असं म्हणू शकतात. जे आत्तापर्यंतचे जे होता की शिक्षा कसे मिळाली पाहिजे हे न करता की विक्टिमला कसे न्याय आपण देऊ, हा एक फोकस याच्यात धरण्यात आलेले आहे. आणि स्टेटमेंट जे आहे त्याची रेकॉर्डिंग असणे गरजेचे आहे, म्हणजे ऑडिओ किंवा व्हिडिओ. तर हा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा फार महत्त्वपूर्ण रोल याच्यात राहणार आहे. हा एक मोठा बदलाव. क्लॅरिटी पण ह्याच्यात आलेली आहे की 7 वर्षाचे खाली आणि 7 वर्षाचे पुढे याच्यात पण एकदम ते इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, डॉक्युमेंटरी एव्हिडन्स जे आहे याच्यात तुम्हाला ते एव्हिडन्स कलेक्ट करणे म्हणजे कायद्यान्वये धरण्यात आलेले आहे. आता आपण नागपूर शहराला एक पायलट सिटी म्हणून हे केलेलं आहे, न्यू मुंबई आणि नागपूर सिटी.
हो, नागपूर.
आणि आम्ही इथे 2 फॉरेन्सिक व्हेकल्स, व्हॅन्स आपण तयार केलेली आहे आणि त्याचं काम 1 जुलैपासून सुरू झालेलं आहे.
ग्रेट.
0 FIR होती ते आता तो कायद्याने मान्य केलेलं आहे त्याच्यात आणि EFIR पण
ऑनलाईन FIR दाखल करता येतील असं एक
जी जी ऑनलाईन FIR आता तुम्ही दाखल करू शकतात, पाठवू शकतात आणि ते बंधनकारक आता करण्यात आलेलं आहे.
एकूणच सगळी प्रोसेस खूप सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न आहे पोलीस प्रशासनाकडून पण व्यवस्थापनाकडून सुद्धा, की अधिकाधिक ते नागरिकांच्या सोयीचे कायदे व्हावेत या दृष्टीने.
जी,
सर, आपण बोलताना फॉरेन्सिक लॅबोरेटरी आणि साक्ष संहितेविषयी बोललात, तर यातल्या नेमक्या काय तरतुदी आहेत?
अगदी बरोबर आहे. ते याची फॉरेन्सिक जाच असणे गरजेचे आहे. त्याच्यात जे आपल्याकडे एव्हिडन्स आलेली आहे ते आपण फॉरेन्सिक लॅबला पाठवतो आणि तिथे ते फॉरेन्सिक ची दृष्टीने ते ॲनालाइज करतात आणि त्या आधारावर त्याला मान्य किंवा सर्टिफिकेशन त्याला ते करतात आणि तो जो आहे एव्हिडन्स फार महत्त्वाची असणार आहे. ते 7 वर्षाचे वरचे जे आहे शिक्षातले तर त्याच्यात हे गृहीत म्हणजे मॅन्डेटरी करण्यात आलेलं आहे.
हो सर, हे खूप प्रभावी वाटतंय ऐकायला, पण तितकंच कदाचित अंमलबजावणीसाठी कठीण आहे का?
सुरुवातीला आपल्याला असं वाटतो, परंतु हे करावंच लागेल आणि केला पण पाहिजे. कारण जर आपल्याला न्याय द्यायचा आहे, काही वेळेस आपण जसा पंचनामा करतो त्याच्या व्हिडिओग्राफी जर आपण केला तर काही काही आपण गोष्टी सोडू शकतात, विसरून जातात. परंतु जर आपण व्हिडिओग्राफी त्याची केलेली आहे तर कोर्टात पण आपण साक्ष दाखवू शकतो की असं असं हे दृश्य होता, हे आहे. अजून त्याला स्ट्रेंथ मिळेल की हा जे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे, इन्व्हेस्टिगेशनमध्ये जी एव्हिडन्सेस होती ती व्यवस्थितपणे त्यांनी म्हणजे ते चेक केलेली आहे, मांडलेली आहे किंवा ते त्याच्यात घेण्यात आलेली आहे, तर ते समक्ष दिसेल.
मांडली आहेत.
मग ते आपण खोटा बोलू शकत नाही.
राईट. सर, आता आपण एक सायबरविषयी बोललो.
जी.
अलीकडे सायबर गुन्हे वाढलेलेच आहेत, लोकांमधला अवेअरनेस कदाचित त्याच्यासाठी कमी पडतोय.
आणि ते दररोज वाढत आहे, हे पण आमच्या रेकॉर्ड सांगत आहे आणि त्याच्यात आपण हे करतो पण आहे की कसे लोकांमध्ये साक्षरता त्याच्याबद्दल कसे आपण देऊ शकतो, सांगू शकतो.
हो.
मनिटरी फायनान्शियली ते त्याचे हे असतो. दुसरा इतर पण आहे, जसे महिलांविरुद्धचे गुन्हे असतील, किंवा काही सिनियर सिटीजन्सचे फसवणूक होतात, असे भरपूर वेगवेगळे विषय ज्याच्यावर असा हे चालतो.
हं.
Digital Personal Data Protection Act आहे, आता 2023मध्ये ते आलेलं आहे. तर जे आपला डेटा जे आहे ते प्रोटेक्शन आपल्याला अधिकार आहे, कोणीही आपला डेटा असा वापरू शकत नाही.
हं, हं.
जसं आपण काही वेळेस ऐकता असेल की आपल्याकडे अननोन कॉल्स येतात, मग हे अननोन कॉल्स कोण करतात, कसे त्यांना कळतो की माझा खाता ह्या बँकामध्ये आहे काय किंवा माझ्याकडे असं वाहन आहे, तर हे डेटा आपला कसे लीक होतो, तो प्रोटेक्शनच्या अधिकार 23मध्ये ते देण्यात आलेलं आहे.
हं. हं. हं.
तसेच भारतीय नागरिक सुरक्षा संहितामध्ये पण ते डिजिटायझेशन असो किंवा त्याचे मॉडर्नायझेशन आहे त्याच्याबद्दलही क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे की डिजिटल रेकॉर्ड्स आणि ई गव्हर्नन्सचे जे प्लॅटफॉर्म्स आहे त्याच्याबद्दल ते डॉक्युमेंटेशन आणि त्याच्या ट्रॅकिंग कसे आपण करू शकतो एक आणि ते लॉ एजन्सीज आहेत ते कसे करू शकतात, त्याच्यात भरपूर क्लॅरिटी आता ह्याच्यात देण्यात आलेली आहे.
हं. तर अल्पवयीनांवरती होणारे लैंगिक अत्याचार हा पण एक खूप मेजर कन्सर्न आहे. तर त्यासाठी काही वेगळ्या तरतुदी आहेत का किंवा त्यावरती काही फोकस केलेला आहे का दंडसंहितेमध्ये?
चाइल्ड रिलेटेड जे चाइल्ड अब्यूज असो किंवा त्याचे विरुद्धचे जे गुन्हे आहे, तो रिपीट ऑफेंडर्स जे आहे ना त्याच्यात एन्हान्स पनिशमेंट केलेली आहे.
हं.
म्हणजे एक वेळेस जर आहे आणि त्यांनी रिपीट केलेलं आहे तर त्याच्यात पनिशमेंट जास्त झालेली आहे.
ओके. हां. हं.
तर असे चेंजेस आहे. आणि अजून स्ट्रिंजंट, जसं मी सांगितलं की त्याचे मुलांबद्दल त्याची फोटोग्राफ पोस्ट करणे किंवा त्याच्या ॲब्यूज करणे हे अजून स्ट्रिंजंट, कारण काही आता जसं मी सांगितलं इव्होल्युशन आहे, वाढत आहे, चेंजेस होत आहे.
हं.
मग त्याचप्रमाणे मुलांना कसे त्याचे जे अधिकार आहे मुलांचे ते त्याच्या हनन कसे होऊ नये त्यासाठी क्लॅरिटी त्याच्यात देण्यात आलेली आहे.
हो, हो. सध्या खूप गाजत असलेला मुद्दा आहे हिट अँड रनचा.
जी.
नवीन संहितेमध्ये म्हणा किंवा एकूणच काय तरतुदी आहेत किंवा केलं जाऊ शकतात?
मुलांना हे देताना तर त्याचे आईवडिलांच्या म्हणजे जसे गाडी आहे तर आईवडिलांना पण त्याच्यात म्हणजे रेस्पॉन्सिबल ठरवण्यात आलेलं आहे.
हो.
त्याच्यात काही प्रोव्हिजन्स जे नवीन आलेले आहेत त्याच्यात एक नवीन जे जसे कोणी आहे त्यांनी रॅश अँड नेग्लिजन्स ड्रायव्हिंग केली आणि त्याच्यात एखादे माणूसची डेथ झालेली आहे आणि तो तिथून फरार झालेला आहे, त्यांनी काय सांगितलं नाही, तर त्याच्याबद्दल न सांगता जर तो गेलेला आहे त्या इन्सिडेंटमुळे तो त्याला 10 वर्षाची कैद होऊ शकतो आहे आणि तसे जवळपास 7 लाखपर्यंत त्याला दंड होऊ शकतो आहे.
हं. हं.
आणि ते फार गंभीर दृष्टीने त्याच्यात आपण हे पाहतो आहे की असा कोणीही करू नये, कारण अगोदर जे आहे क्लॅरिटी नव्हती याच्याबद्दल.
हं. हो.
304 अ लावला आणि त्याच्यानंतर तो बेलेबल होता, मग त्याच्यानंतर 304(2) तर त्याच्यात सिव्हिअरिटी 10 वर्ष आणि त्याची पुढची शिक्षा होती.
हं.
तर आता रॅश अँड नेग्लिजन्स एकदम क्लिअरली त्याला सांगण्यात आलेलं आहे आणि त्याच्यात जर डेथ झालेली आहे तर असे तरतूद त्याच्यात क्लॅरिटी आलेली आहे.
हं. हं.
सर, या अशा केसेस हँडल करण्यासाठी म्हणजे फक्त हिट अँड रनसोबत मग ड्रंक अँड ड्राईव्ह पण आहे. आढळून येतं की अशा केसमध्ये तो ऑलरेडी ड्रंक करून आहे चालवणारा व्यक्ती, तर त्यासाठी काही वेगळी तरतूद आहे का एक?
जी.
आणि दुसरं की याच्यामध्ये सोशल इंजिनिअरिंगचा काही उपयोग होऊ शकेल का या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी?
अगोदर मी सोशल इंजिनिअरिंगबद्दल सांगतो की हे जे आहे फार गंभीर विषय आणि आज कालही आम्ही पाहिला की 5 मुले तसे कसे गाडी चालवत होते आणि ते रील पण बनवत होते, मागेचे तो रील बनवत होते आणि इतका सिरियसनेस आहे त्याच्यात.
हो
तो जो मुलगा चालवतो आहे इतका रॅशली चालवतो आणि तो ते ड्रिंक पण करून होते असा पण आमची इन्व्हेस्टिगेशनमध्ये आत्तापर्यंत आलेलं आहे.
हो.
तर हे जे आहे कोणाची चूक आहे?
हं.
एक ते आहेत की जो त्यांना जर अल्पवयीन असला तर त्यांनी दारू कुठून विकून घेतली.
हं, हं.
जर तो सिनियर आहे तर त्याचे सोसायटीची, त्याचे फॅमिलीचे काय त्याच्यात रोल आहे त्याच्याबद्दल सांगणे आणि ज्यावेळेस ते आपण शाळामध्ये असतो त्यावेळेस पण मग पोलिसांचा आपण रोल, पोलीस जे आहे ते आपण जर संपूर्ण हे पाहिला तर त्याच्यात आपण आपल्याला ज्यावेळेस कळतो, आपण जसा ब्रेथ अनालायझर आपला मागचे वर्षी जे पूर्ण वर्षामध्ये जे केसेस होते त्याच्यापेक्षा जास्त आपण आत्ता या 6 महिन्यामध्ये केलेले आहे.
हं. हो.
तर आपण ते सिव्हिअरिटी वाढवतोय, जे दारू पिऊन गाडी चालवतात तर त्याच्यासाठी आपण कारवाई करतो.
हो. हं.
आता हे जे आहे कुठून पिऊन आणि कोणाची गाडी घेऊन असे ते निघून जातात, तर त्यावेळेस मला वाटतं जनजागृती होणे गरजेचे आहे. त्यांना सांगणे गरजेचे आहे की असं जर केला तर इतकी शिक्षा आहे किंवा तुमच्या संपूर्ण भविष्य उद्ध्वस्त होऊन जातो किंवा तुमचा कॅरेक्टर खराब होऊन जातो.
हं. हो.
तुम्हाला सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरीमध्ये पण ते विचारतात तुमच्या कॅरेक्टर सर्टिफिकेट कसं आहे.
बरोबर.
ब्लड अल्कोहोल कंटेंट जे आहे त्याच्याबद्दलही काही लोकांना असं वाटतं एक पॅक घेतला तर काय होणार नाही.
हं.
तर हे जे आहे तर लीगल जे लिमिट आहे ते ड्रायव्हर्सची त्याच्यात 0.03 म्हणजे 30 mg milligram of alcohol per 100 millilitre ब्लडमध्ये ते.
हं, हं.
पण ह्याच्याबद्दल तुम्ही अजिबात विचार न करता you should stop driving, म्हणजे when you are drunk, दारू घेतली तर you cannot drive, कारण मॅन्डेटरी म्हणजे तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, तुम्ही 25 वर्षाचे जास्त आहे, तुम्ही घेऊ शकता, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु हे अजिबात गाडी चालवली नाही पाहिजे हे आहे.
हं. हं, हं. हं.
आणि पेनल्टीज पण आहेत, ते आता 2 वर्ष त्याची शिक्षा होऊ शकतोय किंवा फाईन आहे 15,000 पर्यंतच्या जे सध्याची जे तरतूद आहे. तसेच डिजिटल रेकॉर्ड जे मी अगोदर सांगितलं तर त्याच्यामुळे पण आता आपल्याकडे ह्या शहरामध्ये कॅमेराज आहे, CCTV cameras आहे.
हं. हो.
तर त्याच्यावरूनही आपल्याला बिहेवियर त्याच्या कळतो की माणूस कसा आहे. तर ही एव्हिडन्स पण आपण ज्यावेळेस केस पाठवतो तर त्याच्या कालच्या जे मी सांगितलं त्याच्यात ते त्यांनी स्वतःच आम्हाला एव्हिडन्स रील त्याची मिळालेली आहे.
हो, रील पोस्ट. हो हो हो,
तर हे जे आहे हे आपल्याला एव्हिडन्सेस आहे, ह्याच्यामुळे त्यांच्यावर आपण ॲक्शन घेऊ शकतो आणि ही एव्हिडन्स फार चांगली आहे.
घेऊ शकतो.
सध्याचे नियमामध्ये त्याची तरतूद पण करण्यात आलेली आहे.
ट्रॅफिक विषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा हॉंकिंग किंवा खूप कर्णकर्कश हॉर्न वाजवणं अशी पण एक टेंडन्सी दिसून येते. तर हे नो हॉंकिंग म्हणजे एक्झॅक्टली काय आहे?
नो हॉंकिंग आपण या शहरामध्ये सुरू केलेलं आहे आणि त्याच्यात आमचे अधिकारी आणि तसेच काही NGOs, काही पब्लिकचे लोक ते आमचे समोर आमचे सोबत येतात आणि आपण चौका चौकात जाऊन तसेच प्लॅकार्ड्स दाखवून आणि सोशल मीडियाचाही वापर करून लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्यांना सांगतोय की तुम्ही हॉंकिंग करू नये. आणि हॉंकिंग जे आहे ती आपला ऑटोमॅटिक रिस्पॉन्स आहे की आपल्यामध्ये अँझायटी आहे, स्ट्रेस आहे किंवा आपल्याला वाटतच नाही की स्वतःवर कंट्रोलच नाही आणि आपण हॉंक करतो, हॉर्नचा वापर करतो. हे जे आहे आपण बंद केला पाहिजे, याच्यासाठी आमचा आग्रह आहे सर्वांना आणि ते विनंती सगळ्यांना राहील की तुम्ही हॉर्नचा वापर करू नये. मी 2005 ते 7 पर्यंत कोसोवो युरोपला होतो, तिथे आम्ही पाहिला 1.5 वर्ष मी हॉर्नच ऐकला नाही. मग तिथून आम्ही शपथ घेतली आणि आजही इथे मी ड्रायव्हिंगही करतो, मी मोटरसायकलही चालवतो, परंतु हॉंकिंग कधीही करत नाही.
एकूणच प्रशासकीय यंत्रणा, न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासन अशी तिन्ही स्तरावरती या संहितांची अंमलबजावणी होणार आहे. 100 वर्षांपासूनच्या कायद्यांची एक डोक्यात चौकट फिक्स असते, तर ह्या त्या चौकटीतून बाहेर पडून नवीन कायदे स्वीकारायचे याच्यासाठी तुम्ही काय तयारी केली आहे?
फार चांगला आणि इंटरेस्टिंग मुद्दा आहे. ह्याच्यासाठी आम्ही जवळपास 4-5 महिन्यापासून याच्यावर काम करत होतो आणि हे संपूर्ण देशामध्ये त्याच्याबद्दल काम चालू होता. आणि याच्यात आम्ही जे आहे आपले अधिकाऱ्यांना, आपले कर्मचाऱ्यांना जवळपास 100% सगळ्यांना आपण ट्रेनिंग दिलेली आहे. आपले महाराष्ट्र पोलीसनी वेगवेगळे जसे एज्युकेशन आहे, जसं आपला महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे, रेल्वे ट्रेनिंग आपला रिक्रुटमेंट ट्रेनिंग स्कूल आहे, शाळा आहे, तिथे सगळी जागा असे सेमिनार्स आणि एज्युकेशनल क्लासेस ऑर्गनाईज केली होती.
हो.
आणि मग ते जे ट्रेनर्स आपले आम्हाला मिळाले होते त्यांना आम्ही इथे बोलून आपले जे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी त्यांना ट्रेन केलेलं आहे. तो जवळपास 100% झालेली आहे. ह्याशिवाय आपण जे प्रॉसिक्युटर्स आहे, लॉ ग्रॅज्युएट्स आहे, लॉ स्टुडंट्स आहे, त्यांनाही याच्यात इन्व्हॉल्व केलं आणि त्यांच्यासोबत आपण वेगवेगळे वर्कशॉप्स ऑर्गनाईज केले. मग आणि त्याच्यानंतर पब्लिकला कसे याच्याबद्दल माहिती मिळेल, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून जे NCRB आमचे आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो, तर त्यांनी ॲप डिझाईन केलेली आहे आणि ह्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन जे जे आहे सगळे लेवलवर आपण पाठवण्यात आलेली आहे आणि ते भाषामध्ये पण वेगवेगळी भाषामध्ये जे आपले शेड्यूलमधली भाषा आहे सगळी भाषामध्ये पण ते त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे.
सहज उपलब्ध आहे.
हां, आणि हे ॲप्स वगैरे, तर ही जी सगळी माहिती आपण सगळ्यांपर्यंत कसे पोहोचेल याच्यासाठी आपण कारवाई केलेली आहे. आता कॉलेजेस सुरू झालेले आहे, तिथेही आमचे अधिकारी कर्मचारी जातात आणि त्यांना ह्या न्यू कायद्यांबद्दल सांगतात.
सर, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी नावाचा एक प्रकार आहे आणि त्याच्यातनं या BNS विषयी प्रचंड मोठ्या प्रमाणात इन्फॉर्मेशन फेकली जाते युजर्सवरती, तर त्याला कुठे आपण रिस्ट्रिक्शन्स घालणार आहोत का, किंवा पोलीस प्रशासनाकडून काही ऑफिशियली याच्यासाठी चॅनल म्हणा किंवा काही इन्फॉर्मेशन डेटा देण्याचा काही प्रयत्न आहे का?
की आपण न्यूजपेपर्स, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि जे व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी असो जे आपण <laughs> म्हणताय किंवा इतर माध्यम आहे, त्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचतो आहे. आणि जे फेक आहे, ॲक्च्युली सोशल मीडिया जे आहे त्याच्यात भरपूर गोष्टी फेक पण असतात आणि आजकाल जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याच्या वापर करून लोक काहीतरी हे करतात. तर ही जी आहे याच्याबद्दल आपण नेहमी सांगत राहतो. आणि तसेच हे जे लॉज आहे हे काय त्यांची सध्याची स्थिती आहे त्याच्याबद्दल आम्ही सांगतो. आणि व्हॉट्सॲपवर मला असं वाटतं आहे की लोकांमध्ये थोडीशी जागरूकता वाढलेली आहे की किती त्यांच्यावर विश्वास ठेवायचा. जसं मी सांगितलं की NCRBच्या ॲप आहे तो मोस्ट ऑथेंटिक आहे. याच्याबद्दल आम्ही कालही माझी न्यूजपेपर्सचे जे जर्नलिस्ट आहेत त्यांच्याशी बोलणी झाली, त्यांना सांगितलं की असे असे ॲप आहे. मग त्यांनी मला एक ॲप दाखवली, त्याच्यात जर तुम्ही IPCच्या सेक्शन टाकला तर तो सेक्शन सध्या BNSमध्ये काय झालेलं आहे तो ते येतात आणि तुम्ही व्हेरीफाय करू शकता. तर सुविधा देण्यात आलेली आणि त्याच्यात बदलाव आता होतोय.
सर, तुम्ही स्वतः एक खूप प्रभावी व्याख्याते म्हणून प्रसिद्ध आहात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आमच्या श्रोत्यांना, नागपूरकरांना आणि विशेषतः तरुण पिढीला काय संदेश द्याल?
जर नुसतं आपण कायद्यांबद्दल बोललो तर मला असं वाटतंय की कायदे आपल्यासाठी असतात, आपली फॅमिलीसाठी असतात आणि पूर्ण सोसायटीसाठी असतात. तर हे आपलं सगळ्यांच्या कर्तव्य आहे की आपण ते अंमलात आणले पाहिजे.
जे तुम्हाला काय याच्याबद्दल सुझाव द्यायचे तर ते नक्की तुम्ही या आणि ही आपली सामूहिक जिम्मेवारी आहे असं माझं ठाम मत आहे. कारण कायदे कोणासाठी आहे? आपल्यासाठी आहे. ते कायदे जसे तुमच्यावर आहे, सोसायटीवर आहे, तसेच पोलिसांवर पण आहे, म्हणजे त्यांच्या इम्पॅक्ट आणि ॲप्लिकेबल.
ॲप्लिकेबल आहेत.
तर हे जे आहे आपण सगळ्यांना त्याचप्रमाणे विचार केला पाहिजे आणि नियमाचे चौकटमध्ये आपण काम केले पाहिजे. केव्हाही तुम्ही कधीही नियमांचे उल्लंघन करू नये ही माझी सर्वांना विनंती राहील. आणि पोलीस तुमच्यासाठी आहे आणि पोलीसवर तुम्ही विश्वास ठेवा आणि कधी काय चूक झाली कोणाची ते आम्ही उपलब्ध आहे. माझा ऑफिस आहे, तुम्ही कधी येऊ शकतात. माझा नंबर भरपूर लोकांकडे आहे, ते तुम्ही मला सांगू शकतात आणि आम्ही तत्पर आहे त्याच्यासाठी.
सर, आज तुम्ही आलात आणि इतकी इन्फॉर्मेशन आम्हाला दिलीत यासाठी खरं तर खूप आभार मानते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि शेवटी मी असं सांगणार सगळ्यांना की जे कायदे आहेत त्याच्या उल्लंघन कधीही करू नये आणि ज्याप्रमाणे आपण करणार आपले मुले, आपले जे लहान लेकरू आहे तर ते पण ते आपल्याला इमिटेट करतात, तर त्याच्याबद्दल जरूर तुम्ही विचार करा. ज्यावेळेस तुम्ही शाळेला सोडायला जाता मुलांना तर तुम्ही लीडर आहे, तुम्ही इन्स्पायर करतात मुलांना की माझी आई जे आहे हेल्मेट घालून जाते किंवा माझे वडील सीट बेल्ट घालून जाते मला सोडायला, मग हाच नियम आहे. आणि तसेच एक मोठा जो मुद्दा मला दिसतो आहे तो आहे ड्रग्सच्या. ते ड्रग्सचे विरुद्ध आपल्या सर्वांना कारवाई करायची आहे आणि जर तुम्हाला कधी त्याच्याबद्दल माहिती मिळाली ते आम्हाला जरूर सांगा आणि ड्रग्सपासून लांब राहा. हे जे आहे की पिअर ग्रुपमध्ये तो करतो आम्ही पण करू असं अजिबात करू नये. तर मी सर्वांना आव्हान करतो की तुम्ही, आम्ही आणि तुम्ही मिळून त्याला संपवू शकतोय आणि ह्या नागपूर शहराला एक शांतता प्रिय, ड्रग फ्री, वेल डिफाईंड आणि डिवाइज्ड ट्रॅफिक हे आपण करू शकतोय. आपला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर मंडळी, आत्ताच आपण ऐकलात आजचा विशेष दृष्टीक्षेप. भारतीय न्यायसंहितेविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत होते नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल सर. हा कार्यक्रम आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकू शकता. या आणि अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नागपूर.